इकडं उजेडात ये बरं.
कुठे गेले?
पतीने घातली त्या दिवशी, आता हिने घातली आज.
आज घातली मैत्रिणींना साडी म्हणलं.
ब्लाऊज टाकलाय त्याच्यावर शिवायला मी अगं, पण ते आणलाच नाही अजून.
होय का?
हा.
फोटोशूट करायला गेले होते. म्हणलं चला आज सुट्टी, म्हणलं तर फोटोशूट करा.
हा,
ताईंना म्हणलं मला साडी द्या. कशी कशी दिसते साडी मैत्रिणींना सांगा कमेंट करू ना.
छान दिसतंय कानातलं बी. छान दिसते.
लय लांब लचक साडी बघा की, आहे का नाही ताई?
हा हा,
दीदीचे पण छान फोटो आले तर. दीदी म्हणत माझा हिसाब केला काय आणखी.
ते नाही त्याला काय तर.
बघा किती छान साडी अशी.
हा
चांगली का?
हा हा,
लांब लचक.
छान दिसते.
<laughs> लयच अवतार झाला होता म्हणला तर मनीष ताईला बघू तरी कशी दिसते साडी म्हणलं, मागणं बिगणं मस्तपैकी.
सगळीकडून चांगलं दिसते. बघा कशी ताईगतच लाल झाली मिरची, लसणाची चटणी. ताई काय केलं एवढं लाल झरत झाली या?
हो, लाल. खायची म्हणल्या माणसांना लाल भडक
मैत्रिणी अगं लई चमकती या. <laughs> हो का, ताईची साडी बी तितकीच लाल आहे का नाही? तर ही लसणाची चटणी आहे, म्हणजे ज्या ताई साहेबांना घ्यायची त्यांच्यासाठी नंबर 9657480033. मनिषा मसाले बारामती, 150 रुपये पावशेर असते. आणि लय तिखट लागली तर शेंगदाण्याचा कूट टाकून खायचा, तशीच नाही खायची, नाही तर वादळीचं उघड ताण डोक्याला तुमच्या बिन माझ्या बी. होय नानी?
आता ती तिखट लागतेच की लसणाची चटणी म्हणल्यावर.
इकडं खोबरं तळायचं चाललंय आमच्या नानीचं. मापून घेतलं होतं का?
7 किलो 700 330.
बर, मग ती तेवढंच वास होईल, ही नाही लागणार लय होत.
अगं पण गमेल्याचं वजन असेल ना ह्या त्यातलं किती गमेल्याचं वजन होत आहे?
गमेल्याचं असतं 1200 1300.
हा मग झालं, ओके.
बरं तू म्हणजे बस कर म्हणून मी केलं.
नाही आपल्याला तेवढं लागतंय तेवढं बस की. तर हे असं मैत्रिणींना खोबरं छानपैकी तळलंय आणि मग ह्याला धडा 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 बारीक करायचं परत ना. आणि मिरची तर काय कुठून ठेवलेली हो का इथं, फक्त काश्मीरी मिरची नाही आम्हाला तरीची.
होय, तिथंच बारीक करायचंय ना?
हो इथंच करा, नाही काय प्रॉब्लेम त्याला. त्याची ट्रायल घेते ना मी, आलेच मी मोबाईल चार्जिंगला लावून.
बर.
आणि तेल कुठलं असतं खोबऱ्याला, कुठं गेलं नानी?
सूर्यफूल ते काय तिथे बॉक्स मध्ये ठेवल्या ते पुढं.
इकडं नानीने ठेवलंय आमच्या.
बॉक्स मध्ये आलेल्या इथं इथं हा.
हो का? एकदाच आणून ठेवतो आम्ही, एक अन दोन पुड्याने काहीच व्हायना, डबा तर लगेच संपतोय 15 लिटरचा, त्यामुळं आम्ही पुढंच आणतोय. मी आले चार्जिंगला लावून. व्हिडिओ टाकला नव्हता अजून, त्या आताशिक टाकला एडिट करून. ऑर्डर घेत घेत 4:30 वाजल्या.
बघा.
पोटा पाण्याचं बघावं लागतंय ना व्हिडिओचं बी, लय कोष्टिक अवघड आहे मैत्रिणींनो. जाते आता ऑर्डर घ्यायच्या, पत्ता लिहायचा, अजून ॲड्रेस लिहायच्या इथं.
नमस्कार सगळ्यांना मैत्रिणींनो. आता वाजलं ते त्या 4:30 वाजून गेले ते त्या आणि मी चालली MIDC मध्ये. काल गेलते पण काल काय व्हिडिओ नव्हता काढला, आज काढते. आता ताई नाणी आहे ते त्यांचं काय चाललंय दाखवते, निघते. संध्याकाळची शिप आहे माझी आजची. काल दिवसभराची शिप होती, आज संध्याकाळची शिप आहे. ह्यांना बाय बाय करते आणि जाते. मी आता संध्याकाळच्या शिपला चालली हॉटेलवरती दादाच्या. तर काय तू वर काय गटूड आहे वय तुझं? खाली बसून करा अभ्यास. अजून वाऱ्यात आजारी पडली म्हणजे तुला कोण न्यायचं दवाखान्यात? बसते तर खाली अभ्यास करणारी. हिथं बस नाणी बशीन, ह्यांच्या बशीन कर अभ्यास. चल चल, मोबाईल दिसतो, चल ये. तेल भरपूर टाका. का इथं नाणींचं हळकू काय बाई हळकुलच येतंय माझ्या तोंडात. धन भाजायचं चालल्यात ताईंनी इथं.
नाही, धने भाजायला चालले.
अगं बाया, हिला मला चिटकावी लागेल. ताईंनी भरून ठेवली ती, लगेच चिटकावते. आयो काय ना साडी पांढरी झाली हो ना.
आमचं बापू तर म्हणलं थोडं पीठ लावून येत जा साडीला, म्हणजे तो भाकरी गेल्या तो वाटत्याला.
माझं तर जे अजून संपलं नाही हा.
जाऊन येऊ का म्हणावं, पिठात लोळून येऊ.
हिला मैत्रिणींना तुम्ही सांगू ना.
अश्विनी.
पूर्ण नाव सांग ना बाळा.
अश्विनी शिंगाडे.
तुझं नाव सांग की ग.
ऋतुजा येलजाळे. ऋतुजा दीपक येलजाळे, रवी शिंदेच्या मित्राची बायको आहे बघा, पीठ मळायची तिला.
त्यांना आपण ओळखलं का? अंधारात बसले ते उजेडात एक.
अगं तू गोरी या.
तर काय नाही मैत्रिणींनो, आली भाकरी करायला. वर टायमिंग आहे या. 500 भाकरी देतो म्हणली पण तू ये.
आणि हे नवीनच मिशन आणले, मिशनीचं सांगा.
हा?
ही मिशन आणली सांगा.
वर टाइम आहे हा. मी काय करते, इथं कामाला येते, आमच्या बायांना पगार तिथं देते.
त्याचं सांग.
तुमचं भारी राव मग, हाय ना मग.
आणि मग रेशमा म्हणली 1000 रुपये देते पण तुम्ही या, काय प्रॉब्लेम नाही. म्हणलं not problem.
तुमचं बरं आहे राव.
तसं काही नाही, आली आहे इथं जरा लय कॉस्टिंग अवघड झालं.
हम्म.
रेशमाने सांगितलं भाकरी करा येत जा.
मला देव द्याचे व्यापाचे सगळ्यांनी धरावं.
नाही देत कोण.
अरे भाकरीला पीठ काढा, काय होतं पिवळ्या भाकरी होत्या तर.
होय थांबा.
मला वाटलं इथं नाहीच व्हिडिओच्या ह्याच्यात.
गॅस बंद झालाय काय?
हम्म हम्म.
चुलीवच्या पण असते ते सांगा की.
नाही, चुलीवच्या भाकरी असतात त्यांना दिसतोय महाग हा रसा रसा केलेला.
आज झाला पाऊस आणि सारं झालं पाणी.
हम्म.
थांबा आता तुमचा व्हिडिओ काढायचा, तुम्हाला रोज किती येते
अहो, 500 रुपये
काढतो मी, थांबा.
आणि जाताना 5 भाकरी,
नाही नाही, ऐका की, जाताना काय म्हणलं, टोपलभर भाकरी आणि बघुलभर भात.
आणि मटण नाही खात ना?
5 भाकरी घरच्याला, 4 मला 2 आणि माझ्या नवऱ्याला 2.
आणि बघुलभर भात.
भागन ना.
आणि भात भात मटण काय ते खायला तुम्ही या नुसतं.
आणि व्हेज पण आहे की, पनीरची भाजी,
ए, काय फपालते होय?
काजू काजू बदाम परी.
ही तर
काय इज्जत घालवताय आमची, जगू दे की आमचं.
घेऊन जा. आता जरा उशीर झालाय तर मग ह्यांना इकडेच बोलवलंय मी. उशीर झालाय, मग इतक्या उशिराने मी कशी जाणार ना, त्याच्यामुळं. कोण येतंय कोणा. नमस्कार सगळ्यांना. दाजी आले ते तुम्हाला न्यायला. म्हणजे मी माझी गाडी घेऊन आली, पण मग आता लय उशीर झालाय ना, एवढ्या उशिराने कशी जाणार मी?
मी सोबत
हां, आणि इकडं बोका पण बसलाय खाली. ताजीन वांग्याची भाजी खाल्ली मस्त, बाजरीची भाकरी कसली लागली. आणि बोका काय आमचा रस मटण खात नाही होय बोके? हां, नुसता रसा रस्सा खातो. <laughs> आणि तिकडे काय म्हणते मग, जाऊ का ग? येते उद्या अजून.
तुमच्याशिवाय इंटरेस्ट वाटत नाही.
हा हा हा, आमच्याशिवाय इंटरेस्ट नाही का? <laughs> ते बी बारकं बी हसतंय, लाजतंय बी, हसतंय बी. सगळं आता पूर्ण झालं, सगळं बंद झालंय सगळं. काय ना ना जेवाय तरी बोलवा.
अहो, या जेवाय. हा, आता तुमचं नातं जुळतं का जेवाय?
<laughs> आमचं बापू तिकडं बसलं इथं. रेशमाला घेऊन जायला आज जरा उशीरच झाला सगळ्यांना. आता मटण संपल्यामुळं गेट बंद केलं. दाजी येते तिकडून, मी बापूंकडे नेते. आणि मला वाटतं पतीला अर्धीशी भाकरी घ्यावावी. बर, पेपरमध्ये गाना प्रतीक्षाला एक पेपरमध्ये भाकरी गिर बांधून.
मला काय माहिती, वर आहे.
माझी चप्पल कुठल्या आळीला आहे? हा वर आहे. चप्पल सुद्धा माझी आज मळली आहे. माझी पर्स आणि कार्प कुठे ठेवलाय ग? चावी, पर्स, कार्प.
ए, तुमची चावी
त्यांना नेत असतो की तसं नाही काय.
न्याजा आणि रोज यायचा.
बाप्पू आता आज आपण संगत चाललोय घरी.
इकडं बावड्या ती जेवतात इथं. थांबा, आली बावड्या म्हणजे वैभव सरांचा पप्पा ह्यो. चला तुम्हाला दावती. मोनाचं मालक आहे इथं वैभवचा पप्पा, आमचा शेजारी यो. आणि हे नाना जेवा दमानी, हो द्या दमानी दमा आणि जेवा. आणि इकडं आमचं बाप्पू काय म्हणताय?
काय 10 वाजल्याला का?
अहो असू दे एखाद्या दिवशी, मग काय मग करता. आज पुरलं नाही.
ऐकून हो, नाही पुरला.
आज येरवाळीच गेट लावून घेतलंय तो का तिकडं.
हो, लावला.
आणि बाप्पू त्या शिगडीवल्या भाकरी खरंच चव लागते का नाही?
हो, लय भारी होती.
हाय का नाही? लय भारी लागते इथं, कडक एकदम होतात त्याचे तवा.
सरपणापेक्षा ती बरे.
बायांना उरकतंय. आमची लॅतमात आली चावी, कार्पक, पर्स.
तुमची प्रसन्न कार्प तिथं या
पैसे घेतले का?
सकाळ जायला होईल.
हा.
घे की बाय. कुरकुंभला पण जावं लागेल ना बापू तुम्हाला?
हा, मला महिन्याला सोडाय भिगवणला जावं लागेल.
काउंटरला कॅश नाही पा.
हा
दाजी आलं होतं ने ते इकडे लावलं ह्यांना सोडाय पावसाचं, तिला सोडाय भिगवण आणि मग कुरकुंभ, कुरकुमवरनं मग जेजुरी, असं करतो.
हा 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 हा. सुबनानाची गाडी यायची होती वाटतं, ह्या दोघी जणी गाडीत गेले असत्या.
सुभाष आलाय होय?
बघू आता.
असं आता जातो सावळवरून.
हा, बाय बाय ऋतुजा.
झालाय, पोरांचा फोन यायला लागला आता जातो.
असू दे, जा त्यांना जेवायला.
जेवण बसले.
काय म्हणताय मग रवी दादा?
हाय, गणूला जेवलं का?
सगळी दाद जेवलं, मी जेवली, गणेश जेवला.
सगळे जेवले.
जा पात.
बर, जाऊ दे मग.
आव हा जा. काय करू र, माझी गाडी इथं ठेवल्यावर कोणी येईन का?
हा, जाऊ दे.
बावड्या तुझी गाडी आहे होय इथं का?
गाडीला नाही काय अडचण इथं गेटच्या आत काय
पण मला उद्या लागन गाडी, इकडे यायचं म्हणले मी.
दीदी बिदी लाव की कोणाबरोबर तरी, नाही जा गाडीच्या, मोठ्या गाडीच्या माग.
मग माझी गाडीचं काय करायचं?